कोल्हापुरातल्या धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस सुरू आहे. गेले पाच दिवस झालेल्या पावसामुळे राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे खुले केलेत. यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा धरणाचे सर्व दरवाजे खुले झालेत. राधानगरी धरणातून भोगावती नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. कोल्हापुरातल्या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे राधानगरी धरणाचे सर्वच्या सर्व दरवाजे खुले केले आणि मोठ्या प्रमाणात विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. या हंगामात राधानगरी धरणाचे दुसऱ्यांदा दरवाजे उघडावे लागले. भोगावती नदीपात्रात प्रचंड वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.